तो कधी कॉन्ट्रॅक्ट नाही घेणार आहे, तो फक्त मजुरी काम करणार आहे. भारतातलं I T sector जे आहे ना ते मजुरी कामगार आहे, लक्षात घ्या. हे काय करतात, तुम्हाला हे ऍप्लिकेशन बनवून द्यायचं का, द्या मी बनवून देतो. सो यांचं स्वतःच काही नाही, ते ऍप्लिकेशन झालं एकदा, ह्यांचा विषय संपला, हे मग दुसऱ्या कुठल्या तरी ऍप्लिकेशनची वाट बघणार काम मिळूपर्यंत, परत तिसऱ्या कुठल्या तरी ऍप्लिकेशनची वाट बघणार. आता उदाहरणार्थ आपण हा व्हिडिओ टाकतोय युट्यूबवरती. आता युट्यूबवरती तुम्ही विचार केला एवढा मोठा बिझनेस आहे, पण यावरती जो डेटा आहे तो आपणच अपलोड करतोय. एवढे मोठे कंटेंट क्रिएटर आहेत ते युट्यूबवरती डेटा अपलोड करतायत, त्यांची मेहनत आहे डेटा तयार करण्यामध्ये, आणि तो डेटा प्लॅटफॉर्म कोणाचा आहे, युट्यूबचा आहे, आणि सगळं जग कुठून बघतंय, युट्यूबवरून बघतंय. म्हणजे त्याचा जो रेव्हेन्यू आहे त्यातला एक मेजर शेअर हे युट्यूब घेऊन जात आहे. असा कोणताही प्लॅटफॉर्म भारतामध्ये का नाही क्रिएट झाला? कारण मग भारतातले लोक म्हणतात इन्व्हेस्टमेंट करावं लागते. जर नंदन निलेकानी सारखा व्यक्ती जर हे म्हणत असेल की करू नका, त्यांचा आयता डेटा वापरा, तर लक्षात घ्या तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या